अ, बार्शी नगरपालिकेच्या वतीने जे भटक्या कुत्र्यांची संख्या जी वाढत आहे त्यांच्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी अ, त्यांचे व्हॅसेक्टॉमी ट्युबेक्टॉमी म्हणजे त्यांची नसबंदी करायचा नगरपालिकेचं टेंडर झालेलं आहे आणि आजपासून त्या कामाला सुरुवात करतो आहे. आणि ते मरियप्पा अ, जे पुण्याची टीम आहे ती टीम आजपासून त्यांचे कॅचर्स वगैरे आलेले आहेत, डॉक्टर पण आलेले आहेत आणि प्रॉपर त्यांचं अ, शास्त्रीय पद्धतीनं त्यांचं ऑपरेशन करून त्यांचं जे जखमा होतात त्या जखमा सगळ्या रिकवर करून मग अ, आपण त्या कुत्र्यांना अ, मोकळं अ, सोडणार आहोत. या पद्धतीनं ही टीम काम करेल. अ, सर्व नागरिकांना एक नम्र आवाहन आहे, विनंती आहे की या बाबतीत आपल्या आपल्या एरियामध्ये येतील. जर अ, म्हणजे कोणाच्या अ, म्हणजे आपल्या आपल्या अ, गल्लीतले भागातले जे आहेत त्या भागातल्या लोकांनी या टीमला पूर्णपणे सहकार्य करावं आणि आपल्याला जे भटक्या कुत्र्यांचा सर्वांना त्रास होतो त्याच्यापासून आपल्या सर्वांना थोडंसं या बाब या बाबतीत काम केलं, अशी उपाययोजना केली तर नियंत्रण मिळवता येईल. त्यामुळे सहकार्याची विनंती आहे.
हे भटके कुत्र्याचं म्हणजे पकडून काय नसबंदी करणार आहेत का काय त्याच्यामध्ये?
अ, हे सगळे आपण भटके कुत्रे पकडायचे.
हां.
अ, कसं आहे, एक फिमेल कमीत कमी नाही म्हणलं तर एक अ, दहा बारा पिलांना, आठ दहा पिलांना जन्म देते आणि त्यामुळं त्यांच्या माध्यमातून अ, ह्यांची जनसंख्या खूप मोठ्या प्रमाणावर वाढते. त्यामुळे त्या म्हणजे फेल मेल असो किंवा फिमेल, नर असो किंवा मादी असो, ज्यांचं अगोदर ऑपरेशन झालेलं आहे त्यांना आपण लेबल केलेलंच आहे. असे सोडून बाकीचे जे सापडत आहेत त्यांना त्यांची नसबंदी करायची, जेणेकरून त्यांचं पॉप्युलेशन कंट्रोल होईल.
म्हणजे भटके कुत्रे म्हणजे नसबंदी केल्याबरोबर बाहेर सोडून देणार का कुठं कोण कोंडवाडा करणार आहेत ते?
अ, आपण पहिल्यांदा त्यां- त्यांना कॅच करणार आणि त्यांचं ऑपरेशन ओ टी आहे, आपलं ऑपरेशन थिएटर आहे, ऑपरेशन थिएटरला आपण त्यांचं ऑपरेशन करणार.
हां. हं.
ते ऑपरेशन केल्यानंतर त्यांची जखमा आहे ते साधारण तीन चार दिवसामध्ये, तीन दिवसात कवर होते. कवर झाल्यानंतर मग आपण त्यांना मोकळं सोडणार.
साहेब, बाहेर बार्शी शहरामध्ये बाहेर फिरणारे कुत्रे भरपूर आहेत.
म्हणजे आता संख्या मोठी आहे आणि त्याच्यामुळं ही संख्या वाढत जाऊ नये म्हणून आपण त्यांना त्याच्यावर नियंत्रण मिळवायचं आहे.
मोठे आहे. म्हणजे वाढत जाऊ नये, पण आता जी संख्या आहे मग त्याला काहीतरी उपाय दुसरा निघेल का त्याच्यावर?
अ, ह्याला हाच उपाय आहे, कारण आपण अ, प्राण्यांना अ, मारू शकत नाही किंवा त्या त्यावर कुठल्याही प्रकारचं बाकीचं ॲक्शन घेता येत नाही. त्यामुळे त्यांचं कंट्रोल ठेवणं हाच हेच आपलं महत्त्वाचं कर्तव्य आहे.
हं, त्याला कोंडवाडा बिट काय करू शकत नाही का असं आपण जनावरांसाठी कोंडवाडा असतो, तसं कुत्र्यासाठी काय आहे?
या अ, कसं आहे, भटकी अ, भटकी जर अ, गाई म्हशी वगैरे असतील तर त्यांचा आज ना उद्या मालक येतो, चार दिवस आपल्याला सांभाळता येतं, त्याच्याकडे काही जे कायद्याप्रमाणे दंडात्मक कारवाई ती करून त्यांना आपल्याला त्यांच्या ताब्यात देता येतं.
हां. हं.
पण अ, कुत्रा हा प्राणी नेण्यासाठी शक्यतो अ, कोणी येत नाही आपण ठेवलं तरी, आणि ठेवून त्या ठिकाणी त्याच्यावरती जी काही मेंटेनन्स परत वाढत जातोय आणि ते न थांबणार आहे, म्हणजे ते परत बार्किंग भुंकून भुंकून परिस परिसरसुद्धा परेशान करून सोडतात.
होय.
त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यावरती बर्थ कंट्रोल ठेवणं आणि नंतर त्यांना वातावरणात मोकळं सोडून देणं हाच त्याच्यावरचा उपाय आहे.
हं.